शिनोळीत काळ्या दिनी शिवसेनेची निदर्शने. बेळगाव, निपाणी, बीदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, मराठी भाषिकांवर अन्याय करणाऱ्यांचा निषेध असो अशा घोषणांनी शनिवारी शिवसैनिकांनी शिनोळी परिसर दणाणून सोडला. कर्नाटक सरकारची दडपशाही झुगारून आम्ही सीमावासियांच्या पाठीशी राहू असा निर्धारही त्यांनी यावेळी केला. उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे म्हणाले, महाराष्ट्र एकीकरण समिती व मराठी भाषिकांच्या वतीने एक नोव्हेंबर रोजी भव्य मिरवणूक काढण्यात येते. त्यासाठी आम्ही शिवसैनिक तिकडे जात होतो, पण कर्नाटक पोलिसांनी शिनोळी येथेच नाकाबंदी करून आम्हाला कर्नाटकात येण्यास मज्जाव केला. मराठी भाषिकांची ही मुस्कटदाबी गेली अनेक वर्षे सुरू आहे, पण आम्ही डगमगणार नाही. हा लढा सुरूच ठेवणार असून आमचा आवाज कोणी दाबू शकत नसल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, चंदगड विधानसभा प्रमुख राजू रेडेकर, विधानसभा सहसंपर्क प्रमुख रियाज समंजी, महिला जिल्हा संघटिका शांता जाधव, युवासेना जिल्हाप्रमुख अवधूत पाटील, चंदगड प्रभारी तालुका प्रमुख विष्णू गावडे, गणेश बागडी, तालुका प्रमुख दिलीप माने, अजित खोत, आजरा तालुका प्रमुख युवराज पवार, महेश पाटील, महादेव गुरव यासह शिवसैनिकांना चंदगड पोलिसांनी ताब्यात घेतले. रस्त्यावरच्या लढाईत शिवसैनिक नेहमीच सीमावासियांच्या पाठीशी राहिला असून शनिवारीही शेकडो शिवसैनिक शिनोळीत एकवटले होते. यावेळी त्यांनी सीमावासियांवर दडपशाही करणाऱ्या कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त केला.